नमस्कार भावांनो, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे तुमचे आणि मी आहे दीपक आणि तुम्ही बघत आहे ते मी दीपक गेमिंग गोलीगा. तर अशा प्रकारे आम्ही उतरत आहे ते इथे बंद आलेत का रे?
नाही नाही नाही.
आणि अशा प्रकारे आपल्याला गन भेटलेले आहे. आता आपण दणादण मारणार आहे. चला, आपल्याला बॅग पण भेटलेलं आहे, त्याच्यासोबत आपल्याला दोन्ही पण शॉर्ट रेंजच्या गन भेटलेले आहेत आणि आता आपल्याला लॉंग गनची गन पाहिजे आहे. आणि आपल्याला बोल ना, बोल ना.
मॅक्स 7 पाहिजे, मॅक्स 7.
मॅक्स 7 आता नको, थांब. भावांनो, मॅक्स 7 माझी गन खरंच फेवरेट आहे. खरंच त्या मॅक्स 7चा आपण फॅन आहे भावांनो. मला लय जबरदस्त गन आवडते ते.
अरे गाडीवाले गेला.
पूर्ण स्क्वॉड मारू शकतो.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूं.
लय जबरदस्त गन आहे भाऊ आपली ते. गोलीगत खेळतो आपण त्या गननं गोलीगत. मॅक्स 7चा आपण फॅन आहे भावा, जबरदस्त, लय जबरदस्त. मॅक्स 7 अशी गन आहे की आपण त्या गननं पूर्ण स्क्वॉड एकटाच मारू शकतो, किती पण स्पीडमध्ये आला तरी.
पूरा बंदी हो.
चला भावना, अशा प्रकारे आपल्याला आपल्या इथे एक बंद्याने आपल्याला गाडीने गोलीगत उडवलं होतं हवेत, पण आपण स्क्वॉड तिथं तगडा असल्याबद्दल आपण काय मागं सरलो नाही भावांनो. पुढे जाऊन एक मेडिकेट लावलं आणि इकडे पळून आलेलो आहोत.
मला एक लॉंग चिकन असली सांग ना.
भावांनो, आपल्या भावाला पाहिजे लॉंग चिकन, पण लॉंग चिकन गावले लक्ष लक्ष लगेच सांगू. इथं इधर एम ए कुठली गण आता मी M40, M40 जर इथं आहे बघ.
काय?
M42 लेवलचे चिप्स आहे, त्याला लवकर या. दर चिप्स घे, दर चिप चिप नाही तू चिप्स म्हणजे वेपर मागच्यापेक्षा. ठीक आहे भावांनो, अशा प्रकारे आपण आपल्याला संजू भाऊला दिलेला आहे एक चिप आणि त्यासोबत दिलेले एक गन. आता तो बंदा मारेल किंवा नाही मारेल ते आपल्याला काय माहिती नाही. आपल्याला त्याला गन दिली आपण, सपला विषय. एनिमी काय मारते का काय माहिती, ते फिरेल आणि इकडंच गोळी घालेल.
अरे तेरा भाई एनिमी क्या पूरे स्क्वाड को मारेगा अकेला.
भावांनो, अशा इथे एनिमी आहेत वाटतं. शिपॅट शिपॅट वेळा एनिमी आहेत भावा, लक्ष देऊन खेळा. इथे लूट केली आहे चांगली गोलीगत.
अरे बंदा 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 बंदा. अरे दीपक, त्या पुढच्या पुढच्या घरात जा दीपक.
हा हा हा, माहिती आहे माहिती आहे. वेट कर वेट कर, काही काळजी करू नको भाऊ, तुझं एकटा मारेल पूर्ण स्क्वॉड.
मी पार्टनर.
कुठं आहे कुठं आहे कुठं? लोकेशन टाका भाऊ भाऊ.
आपले लोकेशन बघ, आपल्याकडे आले होते टेनिवाला आहे का लाल लाल वाला. मार मार मार.
बाबानं 4 गोळ्या मारल्या पण एक गोळी पण जमायला नाही.
कुठे आहे?
आणि मारली एकाला गोळी आणि बसली दुसऱ्याला. वा काय सीन आहे. अरे आदित्यला वाचव, आदित्यला वाचव, आदित्यला वाचव, कोणतरी वाचव. अरे माय तर खाली एनिमी आहे भाऊ.
ए, बंद आहे का तिथे?
अरे सांगतोय माईक ऑन करून खेळा, काय लेका खेळत नाहीत काय नाही.
माहिती आहे मला येड पडला.
नॉक आहे बंदा, नॉक आहे.
मग ये ये.
भाऊने एक बंदा नॉक केलेला आणि एक बंदा तसंच आहे, पण आपल्या भाऊसाठी जायला पाहिजे, आपल्याला रिस्क घ्यायला पाहिजे.
बोल ना.
अशा प्रकारनं भावानं घेतलेल्या टनाना 4 उड्या आणि भावाला वाचवलेला आहे आपण. अशा प्रकारने बंद आपल्यावर रश येण्यासाठी शक्यता आहे, पण येऊ शकतात का सांगता येत नाही.
आणि ते त्याला गाडी येते.
ए सब बंद आला बघ आपल्यापाशी. होती की नाही येईल पण मी इकडून लक्ष देतो. होता आहे बघ बंदा गुलालच्या मागे, डॅमेज आहे त्याच्यावर.
अरे.
सॉरी हा भावा, आपला हेड पडलेला आहे पण मस्त किल मारलेला आहे आपण. अरे अजून एक बंद आहे, अजून एक बंद आहे इथं.
सपला सपला.
संपला काय? भावांना अशा प्रकारे आम्ही दोघं भावांनी पूर्ण स्क्वॉड संपलेला आहे, जबरदस्त मारलेला आहे. संजून आणि मी पूर्ण स्क्वॉडच खेळलेला आहे भावांना. असं मला वाटतं असं आम्ही स्क्वॉड कधी मारलंच नसेल. तुला काय वाटतं भावा? आणि जबरदस्त खेळलेला आहे आणि आता डबल एकदा त्याच वातावरणात आम्ही खेळणार आहे. हा किती झोन आहे? आणि 2 किल केलेले आहेत जबरदस्त. परत एकदा तिसरी किल केलीच पाहिजे आपल्याला. टोकन क्लाइंब करूया, कारण टोकन लास्टला थोडेसे कामासाठी येतात असे मला वाटत आहे, म्हणून मी टोकन क्लाइंब करत आहे.
ए भावांनो, बीच रास्ते में खो गए हम. भावांनो, पूर्ण स्क्वॉड संपलेला आहे आणि आता आपण जात आहे पुन्हा एकदा त्याच नव्याने त्याच जोशामध्ये आपण एनिमी मारण्यासाठी. एक एक गेमर 4 नंबर थोडाच राहिलेला आहे. पाक त्याचं रक्त परस्पर मारलेला आहे त्याला. आता आपण त्याच्याकडे जात आहे भावांनो, वेगळा एका जोशामध्ये. पण त्याला एवढं सांगायचं आहे की बाबा आउट होऊ नको येईसपर्यंत, आल्यानंतर आउट झाला तरी चालेल. काय काय 180 मीटर लांब होता भावांनो, त्याला पाक गोळ्या घालून घालून मारला भावांनो. काय त्यांचं
अरे हेलो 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 आदित्य, आदित्य उसको बंद किया.
आता माईक चालू करून
आदित्य
अरे भाई यार, क्या कर रहा है यार?
आ त्या ते म्हणतो.
टोकन से रिवाइव देना इसको, टोकन मत ले, बाद में लेना।
अबे तू थोड़ा चुप ना कर रहा है ना क्या?
अरे यार।
भावांनो, अशा प्रकारे आपण काहीतरी सोडलेलं आहे, पण काय एनिमी काय मरत नाही. काय त्याच्या आईला त्यानं ग्लोअल लावले, किती ग्लो लावले तर त्यानं. अरे धोंडे धोंडे लवकर, धोंडे लवकर ये, लवकर ये, मी आउट होईल, लवकर ये. अरे धोंडे लवकर ये रे, गेलो यार शट. यार काय रे, माझं कॅरेक्टर स्केलच लागला नाही.
मुझे अपने घर जाना है, <laughs> मुझे घर जाना है।
ए जल्दी मार, ए जल्दी मार.
भावांनो, अशा प्रकारे डबल एकदा आपण आउट झालेला आहे, एकदाच आउट झालो यार शट. पण आता आपण डबल एकदा गेममध्ये आलेलो आहे, पण त्या बंद्या मारण्यासाठी जायलाच पाहिजे आपल्याला. लाल घरात बंद असेल असं मला तर 100% वाटतंय. धोंड्या कवर दे पुढनं, गोलीगत मारा त्यांना गोलीगत.
अरे बाबा थांब ना, थांब ना, थांब ना. अरे मला खेळतंय ना.
अरे या घराच्या माग आहे, घराच्या घर माग आहे, तब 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 पळतंय पळतंय, वातावरण टाईट करतंय ते.
बरं.
लॉकडाउन।
याला का उडी घेऊन डायरेक्ट भावना आपल्या समोर आलाय. आयला आपण पण तडका मारलेला आणि हाणला धरून त्याला. धोंडे आवडू नको, धोंडे आवडू नको भावना. अशा प्रकारे जायला पाहिजे. गेलीत आपले दोन आमदार आणि खासदार आउट झालेले आहेत. आता आपलं काय करणं आहे भावांनो. स्क्वॉडचे दोन बंदे यार आउट झाले, चांगले खेळत होते तेच असं मला तर वाटतंय. बाई हा काय प्रकार, आपल्याला इथेच थांबायला पाहिजे टॉप 10 करण्यासाठी.
एक एक स्पीड में जाए.
अरे एक के दिल में जाना.
दिल में जात.
जाते नाही.
बरं तू जातोय का जाऊ मग मी?
तू जा, तू जा, तू त्याच्या नीट बघ.
बरं चला भावना, अशा प्रकारे आपल्याला जायला पाहिजे, कारण आपले स्क्वॉड मेंबर एवढे याच्यामध्ये आहेत तर जाणेच महाग पडणार, आपल्याला जायलाच पाहिजे.
क्या बोला तूने?
पण दोन्ही टोकन वाचव तुला.
टोकन ना, टोकन तिथं लुटली असेल रे तिनं.
नाही लोटलेलं आता टोकन भेटले ते म्हणा.
मग होती आणि मग 600 ला होणार.
600 मध्ये तुला एकट्यालाच वाचवतो की.
600लाच होणार.
बरं थांब, लॉबीमध्ये जातो, त्याला पण घेऊया. हॅलो, लुटलेलं का टोकन यानं? भावनो झोन तिथपर्यंत जायच्या अगोदर आपल्याला जायचे आहे.
ते हा त्याने. थांब थांब, अर्ध होऊ दे आणि मग त्याला हेड दे, हेड दे, लावून लावून दे, लावून दे. अरे लावून दे ना. अरे अरे दीपक. अरे पुढे जा, पुढे जा, पुढे जा.
अरे नेट गेला का माझा?
मार ना.
ओ भाई ये क्या है?
अरे नाही, तू मार मार. अरे लवकर जा ना.
अरे माझा नेट गेला रे.
कुठे नेट गेला.
सॉरी यार, सॉरी हा बाबा.
मार ना याला. हा तो मार ना त्याला हात. साईडला बंदा मार. मेडला मेड. गाडीची स्पीड पण नाही लावली.
भावना आपले मेडिकेट संपलेले आहेत आणि गाडी काय पुढे चालण्याचे काय मागा लागतच नाही भावना, इथंच थांबलेलो आहे आपण अडकून. गाडी स्किन लावलेली नाही आहे, मी दुसरी स्किन लावलेली आहे बंद नॉक होण्याची, पण काय गनच्या गोळ्या पण संपल्या आहेत आणि आपण भावना आता मोठ्या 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 धोकामध्ये असं मला वाटतंय भावना. अरे 600 टोकन झाले, थांब तुला वाचवतो जाऊन मी.
अरे नको रे, ऐकू नको.
अरे सोड.
अरे मेड नाही.
अरे मेडिकेट नाही ना मॅडम, सॉरी यार भाऊ, सॉरी विसरलो यार. भावा एक जरी मेडिकेट असतं ना भावाला गोलीगत आतमध्ये घेतला असता मी, गोलीगत, ते पण XU RQ ZQ. बाई हा काय प्रकार.